अजून तर या, नाही तर नका येऊ.
आता सुद्धा एकत्र होऊन जर तुम्ही परत
खूप त्रास, कोणाशी काहीच भांडायचं
मग कशा आहात मित्रांनो, बरं आहात का? या व्हिडिओमध्ये आपण घरगुती कॉन्ट्रोवर्सीबद्दल चर्चा करणार आहोत. या कॉन्ट्रोवर्सीनं अख्ख्या महाराष्ट्राला वेड लावलेला आहे.
तो चलिए शुरू करते हैं.
मित्रांनो, ही न्यूज अशी आहे की महाराष्ट्रामध्ये ब्लॉगर्स ट्रेंड आलेला आहे. हे दोन भावाचं घरगुती भांडण आहे. जर मित्रांनो तुम्हाला हे माहित नसेल की कॉन्ट्रोवर्सी कशाबद्दल आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कॉन्ट्रोवर्सीची सुरुवात अशी होते की विनायक वांगचुरे यांच्या यूट्यूब चॅनलवर एका दिवशी विनायक वांगचुरे यांच्या चॅनलवर ब्लॉग येतो. त्या ब्लॉगमध्ये विनायक वांगचुरे यांना झापड मारताना त्यांचा भाऊ संदीप वांगचुरे दाखवला आहे. तेव्हापासून हे दोन कुटुंब विभिन्न राहतात ब्लॉगर्स, आणि आता सुद्धा त्यांच्या यूट्यूब चॅनलला ते एकत्र येण्यासाठी एकावर एक ब्लॉग येत आहे. तो व्हिडिओ मी स्क्रीनवर दाखवत आहे, तो बघा मित्रांनो.
मित्रांनो, खोटं नाही सांगत, असं वाटत होतं की आपण म्हणजे प्रत्येक सुखात सुख.
यांच्या मते मित्रांनो यांना एकत्र राहा आणि त्यासाठी त्यांनी एकावर एक व्हिडिओ टाकत आहे आणि त्यामध्ये कॉन्ट्रोवर्सी करत आणि त्यांच्या बायकोचं पण मत आहे.
यायचं असेल तर या, नाही तर नका येऊ. अगोदर स्वतः किती नाटके करताय ना ते बघा, मग आम्हाला बोला. स्वतःला यायचंय का नाही घरात ते अगोदर मनाने हे करा.
हा, तुम्ही ठरवा.
स्वतःला भेटलंय ना सगळं मोकळं मोकळं, त्याच्यामुळे यायचं नसेल.
मित्रांनो, ही एक बाजू झालेली आहे. दुसरी बाजू त्यांच्या भाऊची म्हणजे संदीप वांगचुरे यांच्या पण यूट्यूब चॅनलवर डेली ब्लॉग्स येत आहेत याच कॉन्ट्रोवर्सीबद्दल. संदीप वांगचुरे यांच्या मते या दोघांची नाटक चालू झाली परत, तुमची गाडी तुम्हालाच राहू द्या, आम्हाला नको. आणि असं म्हणणं आहे, काही दिवसापूर्वी ऋतुजा वांगचुरे यांच्या यूट्यूब चॅनलवर एक ब्लॉग आलता, त्यामध्ये त्यांनी एक स्कूटी घेतलेली.
मित्रांनो, आम्हालाही कोणाशी काहीच भांडायचं नाही, अजिबात भांडायचं नाही. पण मित्रांनो, सुरुवात जशी समोरून येते ना तेव्हाच आम्ही उत्तर दिलं. हे बरोबर आहे का नाही? तुम्हाला काय वाटतं सांगा. हा, आजपर्यंत आम्ही म्हणजे कोणत्याच गोष्टीला काहीच केलं नाही असं म्हणणं आहे त्यांचं. आणि दुसरी गोष्ट,
तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, ही कॉन्ट्रोवर्सी सोशल एक्सपेरिमेंट किंवा व्ह्यूजसाठी होतात, हे तुम्ही आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये. संदीप वांगचुरे यांच्या पत्नीचं सुद्धा मत आपण या व्हिडिओमध्ये ऐकणार आहे, तो ऐका मित्रांनो.
येऊ. मला एकत्र राहायला मला स्वतःला खूप आवडतं. मी जसं लग्न केलंय ना, मी फक्त एकत्र फॅमिली बघून लग्न केलेलं आहे, ह्यांच्यासोबत का होईना. मला सुद्धा पर्सनली एकत्र राहायला खूप आवडतं. पण आता सुद्धा एकत्र होऊन जर तुम्ही परत परत तीच चुकी करणार असताल तर आम्ही का व्हायचं एकत्र?
मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण शेवटचं कंक्लुजन असं समजू की ही कॉन्ट्रोवर्सी घरगुती आहे, पण ही कॉन्ट्रोवर्सी एक प्रकारचं सोशल मीडियावर टाकण्यामुळे ही कॉन्ट्रोवर्सी व्हायरल जात आणि लोक ह्या कॉन्ट्रोवर्सी पाहण्यासाठी उत्सुक आहे. हे नॉर्मल आहे मित्रांनो, हे आपल्या घरी पण होते, पण आपण ते आपल्या दाखवत नसतो. जर मित्रांनो तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला मग भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
काठीनं घोंगडे घेऊ द्या किर, मला बी जत्रेला येऊ द्या.